श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. लवकरच येत आहे पंधरा जानेवारी संक्रांत आणि आपल्या सगळ्यांचा म्हणजे या वर्षातला भोगीनंतरचा सगळ्यात पहिला असा चांगला सण, ज्याला आपण तिळगुळ घ्या गोड बोला या नावाने ओळखलं जातं. मकर संक्रांतीचं विशेषच तेच आहे की आपल्याला सगळ्यांशी कुणाशीही आपली नकळत जरी दुश्मनी असेल, रुसवा असेल, राग असेल, तो आपल्याला सोडून त्या व्यक्तीला तिळगुळ देऊन त्याच्याबरोबर आपल्याला मैत्री करायची असते किंवा आपले बिघडलेले संबंध आपल्याला सुधारवायचे असतात. त्याचबरोबर संक्रांतीला दानाचे एक विशेष असे महत्त्व आहे. तुम्हाला आज मी एक उपाय आणि दोन दान सांगणार आहे. ते जर तुम्ही केलेत आणि त्यासोबत जर तुम्ही कष्ट आणि मेहनत केलीत, कष्ट आणि मेहनतीला बरं का पर्याय नाहीये की तुम्ही फक्त हे उपाय कराल आणि तुमच्याकडे पैसे येतील असं कधीच होणार नाहीये. मी सुद्धा प्रत्येक उपाय करते, पण त्याबरोबर आम्ही मेहनतही करतो आणि त्याच वेळेस मला त्याचा फायदा होतो. कधी होतो कधी होत नाही, पण मी कधीच नाराज होत नाही. एक उपाय नाही का मिळाला दुसरा करते. आपण सेवा तर दररोज करत असतो, आपण स्वामी सेवेकरी आहोत, गुरुमार्गातले आहोत, त्यामुळे आपल्याला स्वामी सेवा ही नक्कीच करायची आहे. कोणत्याही उपायांसोबत स्वामी सेवेचा विसर पडून द्यायचा नाहीये, स्वामींच्या नामस्मरणाचा विसर पडून द्यायचा नाहीये, स्वामी सारामृत वाचणे विसरायचं नाहीये. त्याचप्रमाणे मी नेहमी सांगते, श्री सुक्त, व्यंकटेश स्तोत्र हे घरामध्ये नेहमी पठण झालं पाहिजे, विष्णू सहस्त्रनामाचं नेहमी पठण झालं पाहिजे. या सगळ्या सेवा करत करत तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. नुसतेच उपायही करू नका आणि नुसत्या सेवाही करू नका. कधी कधी नशिबाची साथ खूप गरजेची असते. काबाड कष्ट करणारा, तुम्ही सांगा, खड्डे खोदणारा माणूस पाचशे रुपये कमवतो आणि काही वेळेस खुर्चीवर बसणारा व्यक्ती दररोज पाच हजार रुपये कमवतो. ठीक आहे, शिक्षणाचं अंतर असेल, पण कष्ट म्हणाल तर कष्ट कोण काबाड करतो? जो खड्डे खोदतो. म्हणजेच काय, तर थोडीशी नशिबाची साथ ही प्रत्येकाला हवी असते आणि नशिबाची जोड मिळते तेव्हाच तुम्हाला उपाय सुद्धा कामी, म्हणजे उपाय आपल्याला तेव्हा कामी येतात जेव्हा आपल्याला आपल्या नशिबाची जोड साथ देते. आणि उपायांचं कामच ते आहे की तुमच्या नशिबाची बंद दारे थोडक्यात उघडणे हे उपायांचं काम असतं. तर चला तुम्हाला सांगते आपल्याला काय काय करायचं आहे.
सगळ्यात आधी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पिढ्याने पिढ्या दरिद्र किंवा संघर्ष असेल किंवा तुम्हाला घरामध्ये लक्ष्मी येत नाहीये, येतेय पण टिकत नाहीये, म्हणजेच पैसा येतोय पण टिकत नाहीये, तर तुम्हाला मी सांगतेय त्या दोन वस्तू त्या त्याच प्रकारे दान करायच्या आहेत. एक पहिली जी सांगणार आहे ती एकदम गरजू व्यक्तीला, म्हणजे भले घरात राहणारा असू दे किंवा रोडवर कडेला बसतात ते असू देत, पण एकदम गरजू व्यक्तीला ज्याला त्याची गरज आहे अशा व्यक्तीला तुम्हाला ही गोष्ट दान करायची आहे. तुम्ही इतर तुम्ही तीळ गूळ तुमच्या मनानं तुम्हाला हवं ते दान करू शकता, पण जे मी सांगतेय ते दान जर तुम्ही केलं तर तुम्ही फरक बघाल की पुढच्या वर्षीपर्यंत तुमच्या अनेक समस्या अनेक समस्या ज्यांना तुम्ही वर्षानुवर्ष तोंड देत आहात त्या बंद होतील. मकर संक्रांतीचे दान हे सौभाग्य देते, माता लक्ष्मीला प्रसन्न करते आणि एक हजार पट पटीने पुण्य आपल्याला त्या दानाचे मिळत असते. म्हणून नेहमीच तुम्ही मकर संक्रांतीला दान करत चला. गेल्या वर्षी पण मी व्हिडिओ केलेला आहे आणि या वर्षी पण सांगते, फक्त गेल्या वर्षीचं दान वेगळं होतं, या वर्षीचं दान वेगळं आहे. पंधरा तारखेला सकाळी उठून लवकर तुम्हाला आंघोळ करायची आहे. तुमच्या मागचे भोग जर तुम्हाला संपवायचे असतील तर गंगास्थान सॉरी तीर्थक्षेत्री जाऊन किंवा तुम्ही गंगेच्या इथं राहत असाल तर गंगेमध्ये जाऊन तुम्हाला माता गंगेच्या नदीमध्ये स्नान करायचं आहे. नाही जमलं घरातल्याच पाण्यात गंगाजल घालून हर हर गंगे म्हणत तुम्हाला या दिवशी पाण्यामध्ये तीळ घालून तुम्हाला स्नान करायचे आहे. त्याचप्रमाणे पितृंचे ध्यान सुद्धा या दिवशी तुम्हाला करायचं आहे. पितृंचे स्मरण तुम्हाला या दिवशी करायचं आहे. दान काय करायचं आहे तर तुम्हाला खिचडीचे साहित्य दान करायचं आहे लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी. पण ते कसे ते मी तुम्हाला सांगते. एक तुम्हाला कापडी किंवा प्लास्टिकची अशी पिशवी घ्यायची आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी अर्धा किलो एक किलो तुमच्या परिस्थितीनं तांदूळ त्यामध्ये घ्यायचे आहेत. त्यामध्ये उडीद डाळ तुम्हाला मिक्स करायची आहे किंवा मुगाची किंवा दोन्ही डाळी थोड्या थोड्या अशा तुम्हाला मिक्स करायच्या आहेत. आणि त्यातच तुम्हाला थोडीशी पुडीमध्ये हळद ठेवायची आहे आणि हळद, मीठ आणि थोडेसे पैसे हे तुम्हाला या गोष्टी ठेवायच्या आहेत. आणि एका काचेच्या किंवा स्टीलच्या डबीमध्ये तुमचं घरचं तूप किंवा विकतचं तूप घेऊन त्या तांदळाच्या मधोमध ती डबी रोवायची आहे. त्यानंतर तुम्हाला मिठाचा पुडा पण सांगितला, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकशे एक रुपये, पाचशे एक रुपये तुमची परिस्थिती असेल त्याप्रमाणे त्यात ते पैसे ठेवा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर काही भाज्या असतील, थोडासा वाटाणा असेल, थोडासा हरभरा असेल, गाजर असेल, बटाटे असतील, जे काही असेल तेही त्यात तुम्हाला घालायचं आहे. आणि तुम्हाला ही पिशवी बांधायची, गाठ नाही बांधायची, अशी दोन तीन वेळा राऊंड करायचे आणि ती पिशवी अशी झाकायची आहे तुम्हाला, राऊंड राऊंड त्या पिशवीचेच करून तुम्हाला ती पिशवी झाकायची आहे. मिठाचं दान जर या सगळ्या वस्तूंसोबत जेव्हा आपण मिठाचे दान करतो तेव्हा आपलं दुर्भाग्य दूर होतं. मात्र एकटं मीठ जेव्हा आपण कुणाला देतो तेव्हा आपल्याकडे दुर्भाग्य ओढवलं जातं. म्हणून मीठ हे नेहमी इतर वस्तूंबरोबर दान करावं, जसं मी आता तुम्हाला सांगितलं. तर मिठाचे दा हे सगळे जे आहे ती दानाची पिशवी एखाद्या गरजू माणसाला तुम्ही दान करा. जर तुमच्याकडे अशी व्यक्ती नसेल तर कोणत्याही मंदिरात जाऊन तुम्हाला हे दान करून यायचं आहे. तुमच्यावर माता लक्ष्मी अत्यंत प्रमाणात प्रसन्न होईल आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या दिवशीचे दान केल्याने एक हजार पटीने पुण्य मिळेल. आता हे दान जे आहे ते तुम्ही किती प्रमाणात करू शकता, तर तुम्ही पाच सहा गरजू व्यक्तींना करू शकता, तुम्ही एका व्यक्तीला करू शकता, तुम्ही पाच सहा मंदिरात करू शकता, तुम्ही पाच सहा गरीब रोडवर बसलेल्या माणसांना करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जितकं जमेल, एक वेळची कुटुंब त्याच्या एका वेळच्या एक वेळची खिचडी किंवा मसाले भात जे काही आपण म्हणू ते त्या कुटुंबानं एका वेळचं संपूर्ण पोटभर खाल्लं पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. अगदीच मुठभर एवढंच दिलंय असं करू नका. संपूर्ण साहित्य तुम्हाला खिचडीचे द्यायचं आहे. तुम्ही एका व्यक्तीला दिलेत तरी चालेल किंवा तुम्ही पाच सहा व्यक्तींना दिलेत तरी चालेल किंवा एका मंदिरात ठेवलेत तरी चालेल, पाच सहा मंदिरात ठेवलेत तरी चालेल, तुमची इच्छा. पण किमान एकाला तरी तुम्ही त्या, मी मी एक मंदिरात देणार आहे आणि एक गरजू व्यक्तीला देणार आहे, ज्यांना मी कायम देते त्यांना मी हे देणारच आहे आणि तुम्हीही द्या. आता पुढचा दुसरा उपाय जो आहे तो तुम्हाला एक किंवा तीन झाडू चौदा तारखेलाच आणून ठेवायचे आहेत. विषम संख्येत एक आणा किंवा तीन आणा. तीन झाडू किंवा एक झाडू तुम्हाला घेऊन यायचा आहे. पंधरा तारखेला ब्रह्ममुहूर्तावर पहाटे जेव्हा थोडा अंधार असतो तेव्हा उठून आंघोळ करून पती पत्नींनी दोघांनी किंवा एकट्या पतीनं किंवा एक एकट्या पत्नीनं हा मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला दान करायचं आहे. आंघोळ करूनच तुम्हाला जायचं आहे, मंदिरात ठेवायचं आहे, गुप्तपणे ठेवून तिथून निघून यायचं आहे. येताना भाव असे मनात आणायचे आहेत की माझ्याबरोबर साक्षात माता लक्ष्मी येत आहे आणि साक्षात माता लक्ष्मी माझ्यावर प्रसन्न झालेली आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्ही तुम्हाला सांगते तुमचे रात्रीतनं दिवस बदलतील असं मी म्हणणार नाही, मात्र तुमचे दिवस बदलायला वेळ सुद्धा लागणार नाही. हे दोन्हीही उपाय अत्यंत प्रामाणिकपणे केलेत आणि त्यासोबत तुमचे कष्ट, तुमचे कर्म, तुमचे नियत चांगली ठेवलीत. दुसऱ्यांविषयी कधीही विनाकारण निंदा नलस्ती करू नका, कुणाला नावे ठेवत आपला वेळ घालवू नका, तोच वेळ सत्कारणी तुम्ही कामी लावा आणि त्यानंतर बघा तुमच्या आयुष्यात काय बदल होतात ते. संक्रांतीचे दान हे गुप्त दान, हे महादान, महापुण्यदान समजले जाते, म्हणून कृपया हे अवश्य करा. अजून एक सुंदर असा उपाय घेऊन संध्याकाळी किंवा उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये नक्कीच येईन. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडत असतील तर कृपया माझी एक अगदी कळकळीची विनंती आहे, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.